नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पन्नास टक्के अनुदानावर टोकन यंत्रासाठी अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रोसेस पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा आणि सर्च बारमध्ये डी बी टी फार्मर असे टाका. डी बी टी फार्मर असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्ही इथे महा D B T farmer log in हा ऑप्शन दिसत आहे, तरी महा D B T farmer log in या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर परत असा नवीन पेज ओपन होईल. असा नवीन पेज ओपन झाल्यानंतर थोडेसे खाली खाली यायचे आहे. तर तुम्ही थोडेसे खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता नवीन अर्जदार नोंदणी तसेच अर्जदार लॉग इन हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. जर तुमची यावरती नोंदणी झालेली नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर आणि एक तुम्हाला युजर I D create करून घ्यायचा आहे आणि पासवर्ड क्रिएट करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या. नोंदणी युजर I D आणि पासवर्ड क्रिएट केल्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे दोन ऑप्शन दिसेल, वापरकर्ता I D आणि आधार कार्ड आधार क्रमांक. तर तुम्ही जो I D password create केला होता तो टाकून टाकूनही तुम्ही लॉग इन करू शकता न त्या तसेच आधार क्रमांक टाकून तुम्ही O T P through log in करू शकता. तर आपण वापरकर्ता I D password टाकून आपण इथे लॉग इन करून घेणार आहे. तर इथे वापरकर्ता I D password टाकून घ्या. त्यानंतर इथे जसा कॅप्चा कोड तुम्हाला दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाका. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन करा असा हा हिरव्या रंगामध्ये हा ऑप्शन दिसत आहे, तर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर इथे तुमची प्रोफाईल ही शंभर टक्के असायला पाहिजे. जर तुम्ही नवीन नोंदणी केली असेल तर तुम्हाला इथे वैयक्तिक तपशील तसाच पिकाचा तपशील, इतर माहिती सादर करा, हे सर्व माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. त्यानंतर तुमची प्रोफाईल ही शंभर टक्के पूर्ण होईल. शंभर टक्के प्रोफाईल तुमची जर पूर्ण असेल तर तुमच्यासमोर अर्ज करा हा ऑप्शन दिसत आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कृषी यांत्रिकीकरण तसेच सिंचन साधने व सुविधा, फुलं उत्पादन, सौर कुपन हे ऑप्शन दिसत आहे. तर यामध्ये कृषी यांत्रिकीकरण याच्यासमोर बाबी निवडा हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करा. बाबी निवडा या ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही नवीन पेजवर परत रिडायरेक्ट व्हाल. तर तुमच्यासमोर असा पेज दिसेल. असा पेज दिसल्यानंतर मुख्य घटक यामध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजारा अवजाराच्या खरेदीकरिता आर्थिक सहाय्य या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तपशील यामध्ये तुम्हाला भरपूरच ऑप्शन आहे. ट्रॅक्टर, प्र <clears throat> प्रक्रियाचल, पॉवर टिलर असे तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसत आहेत. तर तुम्हाला मनुष्यचलित अवजारे यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि यंत्रसामग सामग्री, अवजारे व उपकरणे यामध्ये यंत्रसामग्री यामध्ये क्लिक करून तुम्हाला इथे टोकन यंत्र हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला जर बैल बैलचलित यंत्र टोकन यंत्र घ्यायचे असेल तर तपशीलमध्ये तुम्ही इथे बैलचलित अवजारे या ऑप्शनवर क्लिक करून इथे तुम्ही टोकन यंत्राचा तुम्हाला ऑप्शन येतो, तर तुम्ही ते टोकन यंत्र निवडून घेऊ शकता. परंतु आपण मनुष्यचलित टोकन यंत्र घेणार आहे, त्यामुळे मनुष्यचलित टोकन यंत्र मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर मशनीचा प्रकार यामध्ये सुद्धा तुम्हाला टोकन यंत्र हाच ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. हे निवडून झाल्यानंतर मी पूर्ण पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केले केल्यास मी अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे. हे समजून घेऊन तुम्हाला या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर जतन करा हा या ऑप्शन करा. जतन करा या ऑप्शनवर क्लिक करताच घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी एक आणखी घटक निवडायचे असेल आहे का, तर येस किंवा नो करू शकता. तुम्हाला जर घटक निवडायचा असेल तर तुम्ही येस करू शकता. आपल्याला घटक निवडायचा नाही, त्यामुळे नो ऑप्शनवर क्लिक करून घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करा हा ऑप्शन दिसत आहे. तर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करा. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करताच आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खात्री जमा जमा करा. अर्जात आणखी काही बाबीचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा व या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करून अर्ज सादर करा. तर ओके करून घ्या. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे पहा हा ऑप्शन दिसत आहे. तर पहा या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्ही जे अर्ज केले होते ते संपूर्ण अर्ज तुम्हाला इथे दिसेल. तर इथे तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. जसे की मी इथे टोकन यंत्रासाठी दुसरा प्राधान्य क्रमांक दिला आहे आणि तुषार सिंचनसाठी प्राधान्य क्रमांक एक दिलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचे आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करताच आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असा तुम्हाला मेसेज दिसेल. तर याला ओके करून घ्या. तुमचा अर्ज इथे शंभर टक्के सबमिट झालेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी केलेले मी केलेल्या बाबी मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुम्ही इथे बघू शकता छाननी अंतर्गत अर्ज यावर क्लिक करा. तुम्ही इथं जे अर्ज केले आहे ते अर्ज तुम्हाला इथे दिसत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच अर्ज केला असेल तर तुम्हाला इथे तेहतीस रुपये साठ पैशाचे पेमेंट सुद्धा करावे लागणार आहे. तर तुम्ही पे पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ते तेहतीस रुपये साठ पैशाचे पेमेंट करून घ्या. एक पावती निघेल. त्यानंतर तुमचा अर्ज तुम्ही असा सादर सादर करून घ्यायचा आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.